हा राजकारणाचा गाडा दोन चाकावर चालतो. एक समाजकार्य, दुसरं गुंडगिरी. समाजकार्य नॉमिनल असतं, पण गुंडगिरी फार महत्वाची. बंधुराज, हे गुंडगिरीचं चाक मोडून पडल्यावर आम्ही हा राजकारणाचा गाडा मंत्रालयापर्यंत कसा काय पोहोचवणार?
काळजी करू नका दादा.
चला लवकर बसा. चला मॅडम, मी सोडते तुम्हाला.
हो, पण एका अटीवर. ए, तू आज बाहेरच्या बाहेर जायचं नाहीस हो, चहा घेऊनच जावं लागेल तुला.
बरं चला.
माझे मिस्टर येत्या क्रिसमसला 5 वर्ष होतील. फायर ब्रिगेडमध्ये सर्व्हिसला होते. एका जळत्या इमारतीत लोकांना वाचवायला गेले ते परत आलेच नाहीत. हा फक्त 6 महिन्याचा होता.
मम्मी, मला का नाही नेलं शाळेत?
अरे तुला बरं नव्हतं ना म्हणून घेऊन नाही गेले. ए बघ, पुढच्या वेळेला पिकनिकला घेऊन जाईन तुला. त्यावेळेला ही अंटी बरोबर असेल, होय की नाही सुजाता? बघ.
बरं मी निघते, खूप काम आहेत.
ए, किती त्रास घेतेस ग. हे बघ, छानसा जोडीदार बघ, लग्न करून टाक.
काय रे, माणसा मारायचा लायसन्स काढलायस का? साला लाज नाही वाटत वर हसताना? सुजाता तू?
केवढा घाबरलास रे.
दुसऱ्यांची फजेती करण्याची तुझी कॉलेजमधली सवय अजून गेलेली दिसत नाही.
आणि तुझं तरी काय, छोट्या छोट्या गोष्टींवर वैतागणं अजून आहे तसंच आहे.
<laughs>
ते जाऊ दे, आता काय करतोयस?
मी पाढा गिरवतोय बेकारीचा.
कसला?
बेकारी आहे की बेकारी. आज एके ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचंय.
चल मी तुला सोडते.
अगं नको, इथे जवळच आहे.
चल रे.
अगं पण हे बाकी चांगलं केलंस. पुरुषांबरोबर प्रत्येक क्षेत्रात समान हक्क मागणाऱ्या स्त्रियांना तू समान जबाबदारीची सुद्धा जाणीव करून देतेस.
छे, मी कोण जाणीव करून देणार? या स्थितीची जाणीव करून देणारी एक परी वेगळीच असते, तिचं नाव परिस्थिती.
माझ्या कानावर आहे ते सगळं, पण त्यात वाईट काहीच नाही. बेकार फिरण्यापेक्षा फारच छान. माझा या नोकरीचा शेवटचाच प्रयत्न आहे. नाहीतर मनोज कुमार की जय, मेरे देश की धरती असं म्हणून गावाकडे जाऊन नांगर पकडायचा. <laughs> किती पैसे?
जा रे, शहाणाच आहेस.
<laughs> Okay, bye.
Best luck.
Thank you,
Bye.
bye.
काय साहेब, रिक्षात काय विसरला काय?
<laughs> नाही नाही, काय नाही.
तेच म्हणतो मी, इतकं बेस्ट लक मिळाल्यावर गोठा होईलच कसा?
त्याचं काय काका, तिचा पत्ता विचारायचा राहायला बघा.
हा पत्ता हा त्याच्या मला माहित आहे की वय MXL 1715.
काय म्हणताय?
भेटला का तुला? हो. मग दिलास का निरोप?
कसला निरोप?
अगं मी तुला सांगितलं नव्हतं का, ज्याला भेटला की त्याला सांग मी 6च्या शोला उषा टॉकीजला हाय म्हणून.
नाही भेटला. भेटला तर सांगे ना.
<laughs> आपने याद किया, बंदा हाजिर है. बोल शर्मे, तुला कुठे जायचंय?
उषा टॉकीजला.
हा हा हा, हे बघ, पण पैसे रोख द्यावे लागतील. हा
अरे भाडच ना देते ना, चल की. अरे माझा राजेश खन्ना.
डिंपल थांब, तुझे टक्क दे की.
अरे टाक टाक. <laughs> जाती का सुजाता?
काय बंद पडली काय गाडी?
हो, बंद पडले.
<laughs> गाडीला हुशार बघा, तुमच्या आवडीच्या ठिकाणीच बंद पडली.
म्हणजे?
<laughs> म्हणजे तुमचं बेस्ट लक गडबडीनं गेलं की या बाजूला. हा, लगेच चालू झाली की गाडी. हुशार आहे माणसासारखी. <laughs> जमतय जमतय.
साहेब, रिक्षा पाहिजे का?
नको नको रे बाबा.
अहो चला की सोडतो.
अरे जा ना बाबा आता. रिक्षा.
चल बैस लवकर.
काय चाललं, माणसं बी असतात एक.
तुझं बेस्ट लक उपयोगी पडलं बघ, मला नोकरी मिळाली.
आधी तू.
कॉलेज गॅदरिंग मधलं तुझं शीळ घालून गाणं म्हणणं मला अजूनही आठवतंय.
आणि मलाही आठवते तुझं माउथ ऑर्गन वाजवणं. अजून वाजवतोस ना?
मध्यंतरी तो हरवला होता, पण तू भेटलीस आणि हा नवीन खरेदी केलाय.
ए, वाजव ना.
अगं वाजत नाही.
का? मग काय?
ये एक अलग ढंग का माउथ ऑर्गन है.
म्हणजे
त्याला आधी ओठ चार्ज करून घ्यावे लागतात.
ते कसं बुवा?
त्यावर लिहिलंय ना.
चावट.
काय मी चावट?
हे कंपनीवाले.
मी नाही ना?
नाही.
बघा. Oh my sweet. आ
हा,
हा बघ तुझ्या स्वीट होमचा रखवालदार. <laughs> चल आपण एक छानस स्वीट होम.
सुजाता, फार उशीर केलास.
कॉलेजमधला मित्र अमर भेटला होता. कॉलेजच्या जुन्या गप्पा निघाल्या.
ऐकलंस ना? म्हणून म्हणतो तू अंधार पडायच्या आधी घरी येत जा. या निवडणुकीत बरेच दारूवाले, मटकेवाले, क्लबवाले उभे राहणार आणि त्यांचा प्रचार म्हणजे गुंडगिरी आणि दमदाटीनं सुरुवात.
हा ही दादा ती बारडी घे आणि त्या गल्लीत चल आता.
काय आज दिवसाच आठवण झाली की काय आमची?
मांडीवर जा.
असं?
ए आंधळा बाबा, ए आंधळा बाबा, थांब जरा.
पांडुरंगा. आ
ए आपले एनके दादा निवडणुकीत उभा आहेत माहिती आहे ना व?
काय रे?
तेव्हा त्यांची खूण आहे सुरई. कसं हे बघा, सुरई लक्षात ठेवायची आणि त्यांनाच मत द्यायचं.
अरे हे काय? ए बाळा काय लावलंस रे पाठीवर? हा ए माझी काठी आंधळ्या, अरे का काढून घेतली रे?
कळलं? लक्षात आलं का?
नका रे पोरानू, असं का करता रे? ए अरे माझी काठी घेऊ नका रे. ए पाय काढ अगोदर, चल. तुला माहितीये पोस्टर कोणाचं आहे?
त्याच लायकीचं आहे ते. आधी त्या आंधळ्या बाबाच्या पाठीवरचं पोस्टर काढ आणि माफी माग त्याची. चल फुट.
अरे मला काय दिसलं, मी आंधळा झालो वाटतं. अरे काय दिसलं, मी आंधळा झालो वाटतं.
काय गोंधळ चाललाय?
चुकलं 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 चुकलं, माफ करा माफ.
आ, कोण हे? उठ बाळ उठ, पुन्हा असं करू नको.
मला काय दिसलं. चुकलो चुकलो.
बाबा ठीक आहे काठी, चला.
काय देव तुझं भलं करू लेका.
<laughs> ए, एवढा मूड ऑफ व्हायला काय झालं? अगं ट्रेनिंग संपल्यानंतर मुंबईला थोडीच राहणार आहे मी. एक महिन्याचा तर प्रश्न आहे.
म्हणजे 30 दिवस झाले.
हा, आणि तीच रात्री सुद्धा.
केवळ आठवणीवर काढायचे म्हणजे?
त्यावर एक उपाय शोधलाय मी. ए बघ ना तुझ्या.